नमस्कार. मोठ्या बाई अचानकपणे घरातून गायब झालेले असतात, त्यामुळे सगळ्यांना खूपच काळजी वाटत असते. सगळेजण आपापल्या परीने काही ना काहीतरी अंदाज बाळगत असतात. त्याच वेळेला अंताजी सगळ्यांना म्हणतात, बहुतेक हे त्या पोपटरावचंच काम असणार, त्या पोपटरावनीच माझ्या आनंदीला गायब केलं असणार. त्यावेळेला इंदू अंताजींना बोलते, अंताजी काका, जर का तसं असेल तर मग तुम्ही काळजी करूच नका. जसं त्या मांजाभूताला आपण सर्वांनी मिळून पकडून दिलं, तसंच आपल्या मोठ्या बाईंना त्या पोपटरावच्या जाळ्यातून बाहेर काढू. तेव्हा अंताजी बोलतात, इंदू, तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते, खरं तर तो राक्षस आहे, राक्षस. तेव्हा इंदू बोलते, अंताजी काका, काळजी करू नका, काहीही ठरवलं तरी सोपंच असतं, कितीही कठीण असलं तरी फक्त मनाशी पक्कं केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, तो मांजाभूत कसा होता माहिती होतं ना तुम्हाला? तुम्हीच तर स्वतः सांगितलेलं की तो स्वतःजवळ चाकू, सुऱ्या सगळं काही सांभाळत असतो, डायरेक्ट तो मानच कापतो. अहो, त्याच्यावरती आपण सर्वजण भारी पडलो तर हा पोपटराव एवढं काय आहे त्याच्यात, आपण त्याच्यावरती सुद्धा भारीच पडू. तुम्ही काळजी करूच नका, आपण काय करायचं ते बघू. इकडे इंदूने तिच्या फंटा गँगला एकत्र केलेलं असतं आणि इंदू फंटा गँगला सांगत असते, आपल्या मोठ्या बाई अडचणीत आहेत आणि त्यांना सोडवणं आपलं कर्तव्य आहे, काही झालं तरी त्यांना आपण सोडवलं पाहिजे. तेव्हा लगेच फंटा गँग बोलते, इंदू अगं तू आमची मेन आहेस, मेन, तू फक्त सांग आपण काय करायचं ते. तेव्हा गोपाळ म्हणतो, घाई करून चालणार नाही, कारण तो पोपटराव आता चांगलाच चवताळलेला असणार, कारण आपण त्याच्या चांगल्याच नांग्या ठेचल्यात, त्यामुळे तो आपल्या वाटेला जायचा प्रयत्न करणार. त्याला माहिती आहे की मोठ्या बाईंना जर का आपण किडनॅप केलं, आपल्या जाळ्यात फसवलं तर ही मुलं नक्कीच त्यांना वाचवण्यासाठी इथे येणार आणि तेव्हाच तो आपला बदला घेण्याचा प्रयत्न करणार. आणि खास करून इंदू, तुझ्या जीवाला धोका असू शकतो, त्यामुळे तू प्लीज या सर्व गोष्टींपासून लांब राहिलीस तर बरं होईल. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ अरे या सर्व गोष्टींपासून मी लांब राहिले तर मोठ्या बाई अडचणीत आहेत आणि आता माझ्यासमोर मोठ्या बाईंना वाचवणं हेच महत्त्वाचं आहे. तेवढ्या शकुंतलाबाई, नारायणीताई सगळेजण तिथे आलेले असतात. शकुंतलाबाई म्हणतात, आम्ही सुद्धा तयार आहोत. इंदू, तुला फक्त तुझा जीव धोक्यात टाकायची गरज नाही, आम्ही सुद्धा मोठ्या बाईंना वाचवण्यासाठी तुमच्यामध्ये सामील आहोत, तुम्ही सांगाल ते आम्ही करू, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
तेव्हा गोपाळ म्हणतो, आता तर बस झालंच, आता तर त्या पोपटरावला असा काही इंगा दाखवूया की परत दिग्रसकरांच्या वाड्याकडे तो नजर वर करून बघणार नाही. इकडे संध्याकाळची वेळ असते. पोपटरावनी मोठ्या बाईंना बांधून ठेवलेलं असतं. पोपटराव मोठ्या बाईंना म्हणत असतो, आनंदी अंताजी दिग्रसकर, सांगताना किती तुम्हाला आनंद होतो ना की मी आनंदी अंताजी दिग्रसकर म्हणजेच मोठी बाई. विठूच्या वाडीत मला मोठी बाई अशी हाक मारतात. पण खरं सांगू का तुम्हाला, तुम्ही मोठ्या बाई वगैरे काही नाही तो. खरं तर मुळात तुमची लायकीच नाही. खाल्ल्या मिठाला सुद्धा तुम्ही जागत नाही हो. अहो, एवढा तुम्हाला पैसा दिला, एवढं सगळं केलं, तरी सुद्धा आमच्या विरोधात पोलिसांसमोर साक्ष द्यायला तुम्ही मागे पुढे पाहिलं नाहीत. उलट सगळा प्लॅन तुम्हीच रचलात. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, पोपटराव, मी असं काही केलेलं नाही, उगाच माझ्यावरती आरोप करू नका. तेव्हा पोपटराव बोलतात, बस झालं, बस झालं आनंदीबाई, अहो तुमच्यावरती खूप विश्वास ठेवला, पण तुम्ही मात्र आमचा विश्वासघात केला. आता मात्र मला तुमच्याशी बोलण्याचं अजिबात नाही. खरं तर तुम्हाला इथे अजून बांधून ठेवलंय कारण मला त्या तुमच्या इंदूला भेटायचंय. मला माहिती आहे ना ती पोरगी खूप चालाक आहे, ती पोरगी तुम्हाला सोडवण्यासाठी काही ना काहीतरी प्रयत्न करणारच, आणि म्हणूनच हा सर्व प्लॅन मी रचला, जेणेकरून लवकरात लवकर तुम्ही माझ्या तावडीला सापडल्या पाहिजे होतात. त्याच वेळेला मोठ्या बाई म्हणतात, तुम्हाला वाटतं तेवढं साधं नाही ती पोरं, ती फंटा गँग आहे, फंटा गँग. आता तुमची काही हालत खरी होणार नाही, बघा तुम्ही तुमची हालत कशी होते ती. तेव्हा मात्र मोठ्या बाई वाचवा, मोठ्या बाई वाचवा असं बोलू नका, कळतंय ना? एवढ्यावरती सांगितलंय, नीट लक्षात ठेवा, नाहीतर सगळं काही अंगाशी यायचं बरं का. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतो, तू त्याची काळजी करू नकोस आनंदीबाई, तुम्ही तुमच्या जीवाचा विचार करा, आमच्या जीवाचं काय करायचं आणि काय नाही हे आम्ही बघू, पण तुम्हाला खरं तेच सांगतो, तुम्ही तुमच्या जीवाचा विचार करा आणि नंतर मग आमच्याशी बोला. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, आमच्या जीवाचा विचार करायची मुळात गरज नाही, कारण माझा माझ्या घरातल्यांवरती पूर्ण विश्वास आहे. आणि ज्या पोरीला तुम्ही एवढ्या हलक्यात घेताय ना, ती काय काय करू शकते याची तुम्हाला जाणीवच नाही, म्हणूनच तुम्ही असा मूर्खपणा केला. तिच्या घरातल्या लोकांना जर का कोणी त्रास दिला ना तर ती काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते. तेवढ्याच घरातल्या लाईट्स गेलेल्या असतात आणि घरात फंटा गँग शिरलेली असते. त्यांनी मोठ्या बाईंना सोडवलेलं असतं.
तेवढ्यात मात्र मोठ्या बाईंना घेऊन फंटा गँग गायब झालेली असते आणि घरातल्या लाईट्स आलेल्या असतात. पोपटराव मोठमोठ्याने ओरडत असतो, लाईट्स कशा गेल्या, लाईट्स कशा गेल्या? आणि त्याचं लक्ष नेमकं खुर्चीवरती पडतं. खुर्चीवरती पडल्यानंतर समोर आनंदीबाई नसतात, त्यामुळे त्यांना तर खूपच मोठा धक्का बसतो. आता काय करायचं? त्या त्यांच्या पीएला, गार्डला सगळ्यांना सांगतात, अरे कुठे गेली ही आनंदीबाई, शोधा तिला, शोधा, लवकरात लवकर ती माझ्या समोर पाहिजे. इकडे तिकडे पीए सगळे शोधत असतात, पण आनंदीबाई कुठेच सापडत नसतात. त्याच वेळेला पोपटराव मोठ्याने ओरडतो, आता सुद्धा या पोरीने माझ्या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरवला. ही पोरगी माझ्या वरचढ कशी होते? एवढूशी आहे पण काय काय करू शकते तिने दाखवून दिला. इकडे मोठ्या बाई त्या फंटा गँगला बोलत असतात, खरंच तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहेत, पण मला खात्री होती की तुम्ही येणारच. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, आनंदीबाई काकी, अगं तुला खरं सांगू का, हा सर्व प्लॅन इंदूचा, पण आता तुला तर सोडवलंय, पण आता त्या पोपटरावला धडा शिकवायची वेळ आली. तेव्हा आनंदीबाई बोलतात, कशाला नसता डोक्याला ताप करताय, चला पटकन घरात. तेव्हा इंदू बोलते, नाही, आज त्यांनी तुम्हाला किडनॅप करण्याची हिंमत केली, उद्या कुणालाही किडनॅप करू शकतो. समजा समजा मोठ्या बाई त्यांनी अधोक्षजला उचललं आणि काही केलं तर? नाही मोठ्या बाई, आपल्याला असं खचून चालणार नाही, आपल्याला ताट उभं राहून त्या पोपटरावचा सामना करायलाच पाहिजे, त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलंच पाहिजे. तेव्हा मोठ्या बाई स्वतःचा पदर खोचतात आणि बोलतात, चला आता मिशन पोपटराव फत्ते करूया, लवकरात लवकर त्याला जेलमध्ये पाठवूया, त्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. जोपर्यंत पोपटराव जेलमध्ये जात नाही तोपर्यंत विठूची वाडी संकटातच असणार. सगळ्यांनी काठ्या दानके घेतलेले असतात आणि पोपटरावच्या घरात शिरलेले असतात. इंदूला बघून पोपटराव म्हणतो, अरे वा, काय प्रहे आहे ना, खरं तर शत्रू स्वतःहून जाळ्यात सापडलाय माझ्या, ए धरा रे त्या पोरीला. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, पोपटराव हिम्मत सुद्धा करू नका त्या पोरीला हात लावायची, नाहीतर तोच हात तोडून तुमच्या हातात देईल. तुम्ही दिग्रसकरच्या कुटुंबाला समजलात काय? दिग्रसकरांची कुटुंब जर का वेळ पडली तर दुसऱ्याच्या दुःखात सुद्धा सामील होतं, त्यांना मदत सुद्धा करतं, पण जर का कोणतं संकट असेल तर त्या संकटाला पार नाहीसं करून टाकण्यात सुद्धा मदत करतं. त्यामुळे तुम्ही आमच्या वाटेला जाऊ नका आणि दिग्रसकरांच्या सुनांना एवढं कमी लेखू नका. मोठ्या बाईंना किडनॅप करता काय? अरे हिंमत असेल ना तर छातीत ठोकपणे सांगते, समोर यायचं होतं आणि लढायचं होतं, पण तशी तुमची लायकी नाही. तुम्ही असेच घरात उंदरासारखे लपून राहणार आणि वार करणार. तेव्हा मात्र चांगलाच धक्का पोपटरावला बसलेला असतो. तेवढ्यात मात्र पोपटराव इंदूचा हात धरायला जातो. त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब तिथे येतात आणि मोठ्याने बोलतात, "पोपटराव, you are under arrest." तेव्हा मात्र पोपटराव चांगलाच घाबरलेला असतो. पोपटराव तिथनं पळण्याचा मार्ग विचार करत असतो, पण पोपटरावला कुठूनही पळता येत नसतं. त्यावेळेला फंटा गँग बोलते, "पोपटराव काका, कुठूनही पळू शकत नाही, कारण आमच्या फंटा गँगनी तुम्हाला ऑलरेडी घेरलंय. जर का जायचा प्रयत्न केला तर इकडून एक फटका, इकडून जायचा प्रयत्न केलात की तिकडून एक फटका. बघा तुम्हाला आता कुठून जायला भेटतंय ते." शेवटी पोपटरावच्या हातात बेड्या पडतातच, पण काही झालं तरी पोपटरावची मस्ती काही उतरलेली नसते. पोपटराव मुद्दामून काही ना काहीतरी करतच असतो. पण आता मात्र बस झालं. तो मोठ्याने बोलतो, "मी सोडणार नाही तुम्हाला." तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, इंदू, मोठ्याबाई, शकुंतलाबाई आणि इंदूची फंटा गँग ने जो काही प्लॅन रचला होता तो यशस्वी तर पार पडलायच, पण खरोखर खरोखर पोपटराव परत एकदा मोठ्या बाईंना आणि इंदूला त्रास द्यायला जेलमधून बाहेर सुटेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.